म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड शहरात मटका व्यवसाय पुन्हा डोकं वर काढत असून शहरातील अनेक भागात उघडपणे सुरू असलेल्या या अवैध व्यवहारामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. राजधानी मिलन डे कल्याण मुंबई या नावाखाली विविध ठिकाणी मटका व्यवहार सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शहरातील माळशिरस चौकातील दोन टपऱ्या, रामोशी वस्तीतील तीन टपऱ्या, बाजार पटांगणातील तब्बल पाच ठिकाणे, एस टी स्टँड परिसरातील तीन ठिकाणे, मातंग वसाहतीतील दोन चालकांकडून चालणारा व्यवहार, तर अहिल्यादेवी गार्डन परिसरात चार ठिकाणी दिवसाढवळ्या मटका घेतला जात असल्याचं स्पष्ट दिसून येते. फक्त शहरच नाही तर मान तालुक्यातील अनेक गावांमध्ये मटका व्यवहार जोरात चालू आहे. पानवण, जांभुळणी, पळशी, विरकरवाडी, देवापूर, वरकुटे मलवडी, भालवडी, हिंगणी, कुकुडवाड, दिवड, विरळी, वरकुटे म्हसवड अशा अनेक गावांमधून मटका मोठ्या प्रमाणात खेळला जात असल्याचे उघड झाले आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या सुस्त कारभारावर ताशेरे ओढत मटका उघडपणे सुरू असताना पोलीस मात्र कारवाईसाठी अनभिज्ञ कसे असा सवाल उपस्थित केलाय. या अवैध धंद्यामुळे तरुण पिढी दिशाहीन होत असून अनेक कुटुंबांचे आर्थिक नुकसान होत असल्याची खंत नागरिक व्यक्त करतायत. दरम्यान या सर्व प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संबंधित पोलीस विभागाने तात्काळ छापेमारी करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी तीव्र होत आहे. नागरिकांच्या तक्रारींवरून येत्या काही दिवसांमध्ये मोठी कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. नागरिकांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी मटका व्यवहार चालवणाऱ्यांना काही स्थानिक गुत्तेदारांचा उघड पाठिंबा असल्याची चर्चा जोरात आहे. त्यामुळे कारवाईच्या नावाखाली काही किरकोळ धाडी टाकल्या जातात, मात्र मुख्य जाळे मात्र अबाधित राहत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. अनेकदा तक्रारी देऊनही संबंधित विभागाकडून ठोस पावले उचलली जात नसल्याने मटका माफियांना राजरोस संरक्षण मिळत आहे का असा संशय निर्माण झाला. यामुळे कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येत असून गुन्हेगारीला खतपाणी घालणारा हा अवैध व्यवसाय त्वरित बंद करण्याची मागणी अधिक आक्रमक होत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.